बातमी नवी मुंबईतील पावसाच्या संदर्भातील आहे. नवी मुंबईमध्ये मुसळधार पावसामुळे सखल भागामध्ये पाणी साचलंय. कोपरखैरणेमधील डीमार्ट चौकामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं चित्र बघायला मिळतंय आणि याच मुसळधार पावसामुळे रस्ते सुद्धा जलमय झालेले आहेत. कोपरखैरणेमधील रस्त्यांना अक्षरशः नद्यांचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. नवी मुंबईमध्ये काल रात्रीपासूनच आपण पाहतोय मुसळधार पावसाला सुरुवात झाली. काही कालच्या दिवसामध्ये पावसाने उसंत घेतलेली होती, मात्र पुन्हा एकदा दमदार पाऊस बरसतोय आणि आता नवी मुंबईमधील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे.
नवी मुंबईत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे अनेक सखल भागात पाणी भरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मी सध्या कोपरखैरणे डीमार्ट या परिसरात आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतात की रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणावरती मुसळधार पाऊस मागील एक तासांपासून कोसळताना पाहायला मिळत आहे आणि त्याचमुळे नवी मुंबईतील अनेक सखल भागात मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलंय. सखल भागातील रस्ते जलमय झालेले चित्र पाहायला मिळत आहेत आणि मोठ्या प्रमाणावरती रस्त्यांवरती पाण्यामुळे नद्यांचं स्वरूप जे आहे ते रस्त्यांना आलेलं पाहायला मिळत आहे. एकूणच मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला आहे मागील 1 ते 1.5 तासांमध्ये आणि त्याचमुळे अशा प्रकारची परिस्थिती सध्या नवी मुंबईत पाहायला मिळत आहेत. अनेक सखल भागात हे पाणी जे आहे ते साचलेलं पाहायला मिळत असून असाच प्रकारचा पाऊस झाल्यास मोठ्या प्रमाणावरती पाणी इतरही सखल भागांमध्ये साचण्याची शक्यता वर्तवण्यात येते. Siddhesh Mhatre, Saam TV, Navi Mumbai.
यानंतर मुंबईमध्ये जाऊया. दादरची सध्याची आपण ही दृश्य पाहतोय. दादरच्या अनेक सखल भागामध्ये पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. अतिशय रहदारीचा असा हा परिसर असल्यामुळे अनेक सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. दादरच्या हिंदू कॉलनी या परिसरामध्ये आपण पाहतोय रस्ते अक्षरशः जलमय झालेले आहेत. अगदी सकाळपासूनच पावसाची दमदार बॅटिंग सुरू आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय दादरमधील नागरिकांना याचा मोठा फटका सहन करावा लागतो. या पावसाचा थेट परिणाम वाहतुकीवर झालेला आहे, कारण रस्ते जलमय झाल्यामुळे साधारणतः आता वाहतूक कोंडी या ठिकाणी निर्माण झाली आहे. तर मुंबईसह उपनगरामध्ये सुद्धा जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. मुंबई उपनगर तसंच ठाणे आणि नवी मुंबईमध्ये सुद्धा दमदार पाऊस बरसतोय. सध्याची आपण ही दादरची दृश्य पाहतोय, कशा पद्धतीने सखल भागामध्ये पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. काही दिवसांपासून आपण पाहतोय पावसाळा सुरू होण्याआधीच अनेक ठिकाणी नालेसफाई करण्यात आल्याचे दावे सुद्धा करण्यात आलेले होते. मात्र सध्याचं चित्र पाहता आपण पाहतोय नालेसफाई झाली की नाही असा सवाल मुंबईकर सध्या उपस्थित करतायत. मुंबईसह विविध जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट हा देण्यात आलेला आहे. तसंच प्रशासन वारंवार काळजी घेण्याचं, खबरदारी घेण्याचं आवाहन सुद्धा करतंय, कारण अनेक भागांमध्ये सध्या पाणी साचतंय. दुसरीकडे सायनचे दृश्य पाहतोय. सायन या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. अनेक अँब्युलन्स सुद्धा यामध्ये अडकलेले आहेत आणि यातून मार्ग काढत सध्या मुंबईकर आपला प्रवास करतायत.